करण्यासाठी आलेले आहेत. आजच्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मावळा फाउंडेशनचे अध्यक्ष मी सुरुवातीला भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं काम. ओम शांती शांती शांती.
स्वराज्याचे चौथे छत्रपती थोरले शाहू महाराज यांच्या समाधीवर अभिवादन करण्यासाठी आज आमदार राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. सातारा शहराचे संस्थापक असलेल्या शाहू महाराजांना शिवेंद्रराजेंनी अभिवादन करावं असं मावळा फाउंडेशनच्या वतीने मी त्यांना विनंती केलेली होती. मुळात शाहू महाराजांचं काम हे अफाट आणि अवाढव्य असं आहे, मात्र त्याकडं मोठं दुर्लक्ष इतिहासकारांनी केलं आणि दुर्लक्षित राहिलेला हा महाराजा बाजूला पडत गेला आणि तो बाजूला पडू नये त्याचं कारण असं आहे की शिवाजी महाराजांनी किंवा शहाजी राजांनी जे स्वराज्याचं स्वप्न बघितलं त्याचं साम्राज्यात रूपांतर करण्याचं काम हे शाहू महाराजांनी केलेलं आहे. 60 वर्ष त्यांनी राज्य केलं. एवढा प्रदीर्घ काळ राज्य करणारा भारतात दुसरा कुठलाही राजा नाही. भारताच्या बाहेरसुद्धा स्वराज्याचा विस्तार करण्याचं काम त्यांच्या काळात झालेलं आहे. बाळाजी विश्वनाथापासून बाजीरावापर्यंत अनेक पेशवे नेमण्याचं कामसुद्धा शाहू महाराजांनी केलं. बाजीराव पेशव्यांची ज्यावेळेस नेमणूक केली त्यावेळेससुद्धा मोठा संघर्ष मंत्रिमंडळात त्या काळात झालेला होता आणि बाजीराव अतिशय तरुण असल्यामुळे त्याची नेमणूक करू नये असं मंत्रिमंडळातल्या अनेक सहकाऱ्यांचं म्हणणं होतं. पण ते डावलून बाजीराव हा शूर असल्यामुळे त्याला नेमण्याचं धाडस शाहू महाराजांनी केलेलं होतं. अटकेपासून कटकेपर्यंत जो आपला स्वराज्य विस्तार झाला तो शाहू महाराजांच्या नेतृत्वाखालीच झाला. शाहू महाराजांमुळेच आपण भारताच्या बाहेर किंवा संपूर्ण भारतभर हिंदवी स्वराज्याचं क्षेत्र वाढवू शकलो, ही वस्तुस्थिती आहे.
परंतु शाहू महाराजांना दुर्लक्ष करण्यापाठीमागं काही लोकांचं कुटील राजकारण होतं. पण आता आपल्याला शाहू महाराजांची भूमिका पुढं घेऊन जायची आहे आणि त्यासाठी शाहू महाराजांचं कार्य पुढं नेण्याचं काम आमचे मित्र राजू शेठ राजपुरोहित आणि अजय जाधवराव आणि त्यांच्या सहकार्याने पहिल्यांदा इथं सुरू केलं. त्यांनी ही समाधी इथं बांधून तयार केली, जी पूर्वी एवढं तिचं अस्तित्व नव्हतं ते अस्तित्व सुरू केलेलं आहे. आणि आता आपण ते साताऱ्यात एक कार्यक्रम, पुण्यात एक कार्यक्रम आणि दिल्लीत एक कार्यक्रम असे 3 कार्यक्रम वर्षातून शाहू महाराजांची जयंती, पुण्यतिथी आणि ज्यावेळेस आपण स्वराज्याचा विस्तार केला अशा 3 गोष्टींचे कार्यक्रम आपण ह्या पुढच्या काळात करणार आहोत. शिवेंद्रराजे आता मंत्री झालेले आहेत. मंत्री झाल्यानंतर ते अभिवादनासाठी इथं आलेले आहेत. जास्त अपेक्षा नाही, परंतु हा राजघाट आहे आणि ह्याचं डेव्हलपमेंटसाठी शिवेंद्रराजेंनी लक्ष द्यावं. इथं शेजारी 10वा, 13वा, तिसरा असे कार्यक्रमसुद्धा होतात आणि PWDच्या माध्यमातून जर ह्याचा काही विस्तार करता आला, आपल्याला ह्याला एक रूप देता आलं की जसं कराडला प्रीती संगम आहे तसा हा सुद्धा एक संगम आपल्याला उभा करता आला तर आपण जर प्रयत्न केला तर बरं होईल. आणि जयंती आणि पुण्यतिथीला शिवेंद्रराजेंनी आपल्या पूर्वजांना अभिवादन करण्यासाठी इथं यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आज आपण मनमोहन सिंग गेल्यामुळे कुठलाही सत्काराचा किंवा स्वागताचा कार्यक्रम ठेवला नाही. माहुली ग्रामवासियांची सुद्धा इथे इच्छा होती, अविनाश कोळपे आणि त्यांच्या सहकाऱ्यांची, की आपण मोठं स्वागत करू. त्यांनी तयारी केली होती, पण मनमोहन सिंग गेल्यामुळे त्यांना मी विनंती केली की पुन्हा शिवेंद्रराजे येतील त्यावेळेस आपण स्वागताचा कार्यक्रम करू. आणि आज शिवेंद्रराजेंना बिझी शेड्यूल असल्यामुळे आपण हा कार्यक्रम अल्प कालावधीत पूर्ण करूया. शिवेंद्रराजेंना बोलण्याची मी विनंती करतो.
सर्वप्रथम तर देशाचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं कालच दुःखद निधन झालं. आपल्या सर्वांच्या वतीनं मी आदरांजली त्यांना वाहतो. त्याचबरोबर आजच छत्रपती शाहू महाराज ज्यांनी ही शाहूनगरी बसवली आणि सातारला मराठ्यांच्या राजधानीचं स्वरूप दिलं, आज त्यांचा स्मृतिदिन या ठिकाणी आज आपण इथं साजरा करतोय. आताच विनोदनी थोडक्यात त्यांचा इतिहास हा आपल्याला सगळ्यांना सांगितला आणि विनोद जे म्हटला ती वस्तुस्थिती की शाहू महाराजांचा इतिहास हा फार काही लिहिला गेला नाही आणि त्यांच्या कार्याबद्दल फार काही कुठेही सांगितलं गेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि अगदी साताऱ्यामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर ज्यांनी सातारा किंवा ही शाहूनगरी बसवली त्यांच्याबद्दल साताऱ्यामध्ये सुद्धा फार काही कुठं म्हणजे त्यांच्या आठवणी, त्यांची स्मृती असं आपल्याला काही बघायला मिळत नाही आणि ही थोडी दुःखद गोष्ट आहे असं म्हणावं लागेल. आणि म्हणून आज आमचा पण सर्वांचा आता नगरपालिका शासनाच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहे. नगरपालिकेची पण जी नवीन इमारत होती आहे त्या ठिकाणी पण परवा दिवशी मी, विनोद, आम्ही सीओंशी बोललो आणि त्या ठिकाणी एक शाहू महाराजांचा म्हणजे समोरच असा एक पुतळा त्या ठिकाणी नगरपालिकेनं उभा करावा, म्हणजे त्याची देखरेख आणि सगळं होईल. त्याचबरोबर इतर पण काही अनेक ज्या गोष्टी आहेत, या घाटाचं पण आता विनोदने सांगितलं बा ह्याचं पण पुनर्निर्माण, म्हणजे आता बरेच वर्ष इथे म्हणजे नदीचं सगळं पात्र बदलून वगैरे आणि गाळ वगैरे येऊन सुद्धा बऱ्याचशा गोष्टी त्या गाळामध्ये आणि पात्राच्या बदलल्यामुळं म्हणजे गेल्या, काही वाहून गेल्या, काही गाळामध्ये मुजून गेलेल्या आहेत. तर त्या पण एक अगदी आपल्याला माहिती आहे की आता ज्या इकडे या मंदिराच्या समोरच्या पायऱ्या आपण बघतो, ज्या अनेक वर्ष कुणाला आपल्याला पण कळत नव्हत्या की एवढ्या पायऱ्या आहेत म्हणून. यावेळेला लोकांनी स्वच्छता करायला सुरू केली आणि एक्सकवेशन करायला त्यावेळेला त्या या एवढ्या पायऱ्या कळायला तरी लागल्या, म्हणजे पलीकडच्या कळत होत्या, इकडच्या अजिबातच.
भाऊसाहेब महाराजांच्या वेळेला
त्यामुळं या गोष्टी आहेत. त्यामुळं नक्कीच त्याचं जतन वगैरे हे जे आहे ते शासनाकडनं आपण करू. शाहू महाराजांची ओळख ही शाहूनगरीच्या आहे ना, कारण ती कायम राहिली पाहिजे. पुढच्या पिढ्यांना शाहू महाराजांचं जे काही कार्य आहे ते कळालं पाहिजे. हा प्रयत्न नक्की आमचा सर्वांचा आहे आणि आम्ही तो नक्की करू, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज थोरले शाहू महाराज यांच्या स्मृतीस्थळाला आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले या ठिकाणी उपस्थित राहिले आणि खरोखर राजघराण्याविषयीचं त्यांचं असलेलं प्रेम, खरं तर राजघराण्यातच त्यांचा जन्म झालेला असल्यामुळं बाबा 15 तारखेला ज्यावेळेला शपथविधी होता त्याच दिवशी इथं राजू शेटने आणि अजय जाधव, विनोददादांनी इथं आम्ही आलो आणि त्याच दिवशी आपल्या शपथविधी आणि इथला स्मृतिदिन खरं तर एक वेगळं नातं म्हणावं लागेल आणि तो आशीर्वादच, राजघराण्याचा खरा आशीर्वाद थोरल्या शाहू महाराजांच्यापासूनच आपल्यावर आहे असं आम्ही त्या दिवशी आमच्या लक्षात आलं आणि तो शपथविधी आणि त्यानंतर आपण या ठिकाणी पहिली भेट देत आहे आणि खरोखर हा राजघाट आपण आपल्या कार्यकालामध्ये PWDच्या या माध्यमातून निश्चितपणे पार पाडाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. मावळा फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय विनोद कुलकर्णी, त्याचबरोबर पुढारीचे वृत्तसंपादक आणि आमचे मित्र हरीश पाटणे, संचालिका कांचनताई, या विभागाचं पुनर्वसन करणारे आमचे राजू शेठ राजपुरे, अजय जाधव, या क्षेत्रफळ <clears throat> श्री संगममाऊलीचे आणि या परिसराचे आपले सरपंच, उपसरपंच, आलेले सगळे शिवप्रेमी शाहूनगरवासी या सगळ्यांचं, त्याचबरोबर आमचे महाराष्ट्र साहित्य परिषदेचे नूतन अध्यक्ष नंदकुमार सावंत, त्यांची सर्व टीम, जनता बँकेचे सर्व अधिकारी, या सगळ्यांचं त्याचबरोबर आलेल्या सर्व नागरिकांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.